जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर ह्याविषयी खूप मोठी बातमी आली आहे मित्रांनो. तर आता फायनल केलं गेलं आहे मित्रांनो, कोण होणार तर आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला नवीन असेल तर मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईबचं बटन खाली आहे मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब केलं तर मित्रांनो आपल्याला खूप प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आता ही बातमी आपण शरद पवारांच्या तोंडून ऐकू. तर बातमी काय आहे आपण हे शरद पवारांच्या तोंडून.
काय सांगावं होतं? कुणाला पडलंय?
काल आपण बोलताना असं म्हटलं की ख्रिश्चन आणि मुस्लिम समाज धोक्यात आहे, तर काही तपशील त्याचा देता येईल का?
कारण ओरिसामध्ये आणि काही राज्यामध्ये चर्चेसवर हल्ले झाले. चर्चेसवर हल्ले, खरं सांगायचं म्हणजे चर्च आणि ख्रिश्चन समाज हा तसा शांतताप्रिय असतो आणि एखाद्याची कोणाची काही चूक असेल तर पोलीस ॲक्शन घ्यावी, तर हल्ला कशासाठी करायचा? हे जे घडतं आहे हे सहजासहजी ते एकट्या दुकट्याचं काम नाही, त्याच्यामध्ये काही विचारधारा आहे आणि ती विचारधारा ही समाजाच्या हिताची नाही.
तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी मित्रांनो दोन नावे काढली आहेत मित्रांनो. तर आपण ती दोन नावे सांगू. तर पहिलं नाव मित्रांनो, माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते हे पहिले नाव आहे मित्रांनो. आणि दुसरं नाव म्हणजे सांगोल तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख. तर मित्रांनो, तुम्हाला कोण वाटते या दोघांपैकी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होईल? तर मला कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा.